आज सकाळपासून खूप असं दमट वातावरण होतं आणि सकाळी सकाळी घेतलेलं दूध थोडंसं फुटल्यासारखं झालं. तर आज होममेड पनीर बनवलं होतं, तर भरपूर असं पनीर झालं होतं 4 लिटर दुधाचं. तर आता या दुधाच्या पनीरच्या आपण आज करणार आहोत पनीर भुर्जी. तर मुलांना पनीर भुर्जी खूप आवडते त्यामुळं. तर आता आपण अगोदर यामध्ये तेल टाकून, जिरे मोहरी टाकून, लसूण ठेचलेला टाकून आणि कांदा छान असा भाजून घेऊया. कांदा गुलाबी रंगावर झाल्यानंतर आपण यामध्ये टाकूया टॅमॅटो. तर टॅमॅटो कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर हे सर्व आता आपण यामध्ये छान असं ॲड करून आणि मस्त असं परतून घेऊया. आणि नंतर यामध्ये करूया मसाले ॲड, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर. तर सर्व मसाले अशा पद्धतीने ॲड करून आणि मग आता आपल्याला मीठ टाकून हे सर्व व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण पुन्हा टाकणार आहोत यामध्ये गोडा मसाला आणि लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. तर त्यानंतर आपण टाकणार आहोत कसुरी मेथी. तर कसुरी मेथीने अजूनच जास्त चव छान लागते. तर इथं पनीरचे बारीक तुकडे कापून घेतलेले आहेत, ते सर्व आता यामध्ये आपण घालून घेऊ आणि छान असं परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. तर अशा पद्धतीने ही पनीर भुर्जी खूप छान लागते आणि कद्दूकस करूनही पनीर भुर्जी खूप छान लागते. तर आम्ही आज अशा पद्धतीने ही पनीर भुर्जी मुलांसाठी केलेली आहे. वरून कसुरी मेथी टाकल्यानंतर तर खूपच छान असा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळलेला आहे. तर अशा पद्धतीने हे होममेड पनीर करून आणि पनीर भुर्जी मुलांसाठी घरच्या घरी करा, तर एकदम शुद्ध, छान आणि पौष्टिक अशी पनीर भुर्जी आपण तयार केलेली आहे 10 मिनिटातच. तर मुलांनाही खूप आवडते अशी पनीर भुर्जी. तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सोप्या सोप्या रेसिपी आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर नक्की पाहत चला आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.